आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसापासून चोरी, घरफोडी आणि दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. त्यातच आता चड्डी गँगमुळे शहरवासियांची झोप उडाली आहे. सोलापुरातील वसंत विहार, थोबडे नगर, स्वराज विहार, गुलमोहर सोसायटी, धानम्मा नगर आदी परिसरामध्ये रविवारी पहाटे 3:30 ते 4:30च्या दरम्यान चौघे चेहरा पूर्णतः काळ्या कापडाने झाकून अंगावर काळा टी शर्ट आणि चड्डीवर फिरत असल्याचं दिसून आलंय. शहरातील वाढत्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी पोलिसांकडून शहरातील 7 पोलीस ठाणे हद्दीमध्ये अचानक नाकेबंदी करत तपासणी करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. शिवाय रात्रीही संशयितांची तपासणी केली जात आहे. पोलीस एवढे सतर्क असूनही शहरामध्ये चड्डी गँग मोकाट फिरत आहे. यामुळे वेळीच आळा घालण्यात यावा अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे. सद्यस्थितीमध्ये गायत्री नगर, वसंत विहार, संकेत थोबडे नगर, निखिल थोबडे नगर, धानेश्वरी नगर, स्वराज नगर, आर्यनंदी नगरसह स्वराज विहार, व्यंकटेश सिटी अशी उपनगरं ज्या ठिकाणी आहेत येथे 25,000हून अधिक नागरिक वास्तव्याला आहेत. महापालिकेला सर्वाधिक टॅक्स भरणारा हा परिसर आहे आणि नेमक्या अशाच परिसराला हेरून ही चड्डी गँग लक्ष्य करताना दिसते आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.